Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
चैनसुख भैया ने अध्यक्ष महाराज, आपके ही शेर में मैं एक शेर सुनाई देता हूं. छल करोगे तो छल मिलेगा, आज नहीं तो कल मिलेगा. और एक सुना देता हूं क्योंकि आप बहुत शेर कहते हो. किसी को तोड़कर कभी खुद को मजबूत मत समझो, वक्त ऐसा घूमेगा कि जब टूटोगे तो जोड़ने वाला भी नहीं रहेगा.
293चा प्रस्ताव.
293चा प्रस्ताव कसा करता येत आहे अध्यक्ष महाराज? फक्त आता अध्यक्ष महाराज, अशासकीय विधेयक हे कन्सिडरेशनसाठी आहे.
हा,
हे मागच्या अधिवेशनापासून आहे. 18 जुलै 2025च्या कामकाजाच्या क्रमात दर्शविण्यात आलेले तथापि चर्चा न झालेले अशासकीय विधेयक. आता अध्यक्ष महाराज, मंत्री अशासकीय विधेयकाला उत्तर द्यायला नाही. तुम्ही विरोधी पक्षाचा अंतिम आठवडा प्रस्ताव अशा वेळी घेताय की जेव्हा विरोधी पक्ष निघून गेला आहे. सुनील प्रभू आहे, पण अध्यक्ष महाराज शेवटी अशा पद्धतीचा कामकाज आपल्याला अपेक्षित नाही आहे. शुक्रवार कशाचा दिवस आहे? महाराष्ट्र विधानसभा नियम 180 पानाचं पुस्तक आहे. आतापर्यंत 12दा आपण तेच पुनर्प्रकाशित केलं. अशासकीय कामकाजाचा दिवस, त्या दिवशी त्याची गंभीरता नाही. अध्यक्ष महाराज, याच्यावर काही तर डायरेक्टिव्ह कधीतरी निर्देश दिले पाहिजे ना अध्यक्ष महाराज. उद्या अध्यक्ष महाराज जेव्हा शताब्दी महोत्सवात इथे एखादा आमदार आपलं कामकाज पाहिजे तेव्हा म्हणेल की आमचे पूर्वज जे होते त्यांना फक्त तोंडात लोकशाही पाहिजे होती, कृतीत नको. आचरणात लोकशाही त्यांना अपेक्षित नव्हती. फक्त शब्द, लोकशाहीचं महत्व, सत्यमेव जयते, धर्मचक्र प्रवर्तनाय. आता हे अशासकीय विधेयकाची उत्तरं तुम्ही तरी द्या तिकडे बसून. राज्यपालांकडे जाऊ, शपथ घेऊ आणि इकडे येऊन उत्तर द्या. काय चालू आहे? कस्टोडियन आहात अध्यक्ष महाराज आपण. आता मग निषेध व्यक्त करता येत नाही नाना पटोलेंसारखा. अशासकीय विधेयक आहे, अशासकीय ठराव. आज अशासकीय कामकाजाचाच दिवस आहे. शुक्रवार महाराष्ट्र विधानसभा नियम यामध्ये अशासकीय कामकाजाचे 2.5 तास हे ठरलेले आहे अध्यक्ष महाराज. यावर काय निर्णय द्यायचा तुम्ही द्या. फक्त तेवढंच आहे की अशा पद्धतीनं कामकाज होऊ नये. माननीय अध्यक्ष महाराज नेहमी कामासाठी लक्ष देतात, पण सरकार जर मदतीला नसेल तर अध्यक्ष महाराजही काय करतील?
कशाच्या कशाला चर्चा करायची?
काय उत्तर काय? याच्यानंतर दोन अशासकीय बिल आहे.
नाही, आता 293च्या चर्चेला सुरुवात करू.
बरं ठीक आहे, मंत्र्यांनी सुट्टी घेतली आहे का? मंत्र्यांनी तुम्हाला सुट्टीचा अर्ज दिलाय?
नाही
सुट्टीचा अर्ज दिलाय का?
सुधीर भाऊ,
नाही, तुमचा नाही, ज्याचे अशासकीय विधेयक. अच्छा, तुम्ही उत्तर देता, चला काय हरकत नाही. अरे असं आहे, तुम्ही बसलेलं नाही. आता याच्यानंतरचा पुढचा क्रम काय आहे? श्री सुधीर मुनगंटीवार विससे यांचे सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 5 कारागृहे महाराष्ट्र सुधारणा विधेयक. आता कारागृह सुधारणा विधेयकामध्ये उत्तर कोण देणार आहे? गृह विभागाने दिलं पाहिजे. आता इथं मंत्री नाही, राज्यमंत्री नाही. बरं, हे विधेयक काही आत्ता मांडलेलं नाही आहे. मागच्या वेळी आम्हाला सांगण्यात आलं की पुढच्या अधिवेशनात नक्की घेऊ. तर दुपारी सांगितलं असतं तरी आम्ही निघून गेलो असतो मग
नाही पुढच्या
अधिवेशनात. काही हरकत नाही, करा.
अधिवेशन.
<laughs> एक ध्यान में रखना चैनसुख भैया, अध्यक्ष महाराज, चैनसुख भैया नहीं, अध्यक्ष महाराज, आपके ही शेर में मैं एक शेर सुनाई देता हूं. छल करोगे तो छल मिलेगा, आज नहीं तो कल मिलेगा. और एक सुना देता हूं क्योंकि आप बहुत शेर कहते हो. किसी को तोड़कर कभी खुद को मजबूत मत समझो, वक्त ऐसा घूमेगा कि जब टूटोगे तो जोड़ने वाला भी नहीं रहेगा. काय? अरे प्रश्न, मी लोकशाहीच्या महत्वाला अधोरेखांकित करतो. आमचं तर हृदय मोठं आहे भाऊ, आम्ही तर जो येईल त्याला सामावून घेतो भाऊ. उद्या तुम्ही आलात तर तुमच्या सहित पक्ष चालू आम्ही, चिंता करू नका.